साहेब कुठं गेलाय कवाचा गावात गेलाय अजून साबण आणाय पाठविले ना गावात काय नाही एवढा साबण आणायला काय राहिलं काय काय दिले गावातले तू काय आणलंय बाई आव याला कासवाचं पिल्लू सापडलं किती मोठ आहे बाई काय मोठे गोल गोल फिरू राहिले आहो कुठे सापडलं कासवाचं पिल्लू तुला हा बरोबर त्या वळातून आला असाल आहो अशी काय रस्ता कासवाचं पोराला कोण विकत देणार रे नदी चौफुलीवर वाळ आहे ना तिथून आला असेल वाटवा आलं लोकांची टोकरी घेऊन त्याच्यात टाकलं का तू लोकांनी टोकरी बी दिसली तुला लोकांनी दिलीकून आरशेकून टोकरी घेतली काढून घेतलं मग तुम्ही वळातून घेतला असेल त्याने तो मग चाप्टर आहे आवरा सावड्या

ना ना? साम्बल, साम्बल। ना ना जला, जला किती छान आहे पाय ना सगळे सांभाळू आपण त्याला पिलू त्याचा कलर तर किती भारी आहे मग वर घेऊन जाय फिश टॅंग टाकून देऊ चल टँक मध्ये टाकू आता घेऊ चल तू अरेच नाही तसंच माझ्या ते उडी मारली खाली एवढ्याचे रे बिचार पिल्लू किती बारीक येते चल त्याचे मम्मी पप्पा सुद्धा त्याला सापडत असतील माहिती का चल झाली लय खुशी झाली ना, mm. ना चल बर